महिलेच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र बळजबरीने खेचून चोरट्यांनी मोटरसायकलवर पळ काढण्याची घटना बावीस जुलै रोजी घडली होती. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. महानगरपालिकेच्या महिला सफाई कर्मचारी अर्चना सचिन गांगुर्डे या दिनांक तेवीस जुलै रोजी सकाळी पंचवटी विभागातील तपोवन कॉर्नर जी टी टायर येथे साफसफाई करत असताना त्यांना तुटलेले सोन्याचे मंगळसूत्र आढळून आले. त्यांनी प्रामाणिकपणे पंचवटी पोलिसांशी संपर्क साधून त्यांच्या ताब्यात दिले. पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी दाखल असलेल्या गुन्ह्यातील फिर्यादी महिला चित्रा महेश वडनेरे यांना बोलावून मंगळसूत्राची खात्री केली. सदर मंगळसूत्र हे चित्रा वडनेरे त्यांच्या पत्नीसोबत कृष्णनगर तपोवन कॉर्नर येथे शतपावली करताना दोन भामट्यांनी मोटरसायकल येऊन खेचून नेले होते हे निष्पन्न झाले. महानगरपालिकेच्या महिला सफाई कर्मचारी अर्चना सचिन गांगुर्डे यांनी प्रामाणिकपणा दाखवून सापडलेले व तुटलेले मंगळसूत्र पंचवटी पोलिसांशी संपर्क साधून दिले आहे. nashik महानगरपालिका nashik पंचवटी विभाग कडील महिला सफाई कर्मचारी अर्चना सचिन गांगुर्डे यांचे प्रामाणिकपणा व कर्तव्य दक्षतेबद्दल पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये दिनांक पंचवीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी शाल, श्रीफळ व प्रमाणपत्र देऊन सत्कार केला आहे. दरम्यान या प्रसंगी पोलीस निरीक्षक सुनील जुमडे, पोलीस निरीक्षक ज्योती आमने, nashik महानगरपालिकेचे अधिकारी डॉक्टर आवेश पलोड, घनकचरा व्यवस्थापक विभागाचे संजय दराडे, विभागीय स्वच्छता निरीक्षक राकेश सापळे आणि फिर्यादी तक्रारदार महिला चित्रा महेश वडनेरे व त्यांचे कुटुंब उपस्थित होते. Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, nashik.